ननदबाई, तुमच्या सासरचे लोक काय भुलले का तुम्हाला? बाबा ननदबाई, माया जे मनात येते ते बोलतो मी, राग नको माना. हा, मनात काय होते का जवाई बापू का आखाडी झाली म्हणजे मी घेवाले येतो, अजून तर नाही आले घेवाले. आता रक्षाबंधन येऊन राहिली तरी बी जवाई की फोन करते का नाही करत? काय म्हणते, घेवाले येतो म्हणते का नाही येत म्हणते? काय झालं बापा, काही प्रॉब्लेम आहे का ननदबाई? तुम्ही सांगत नाही. काही प्रॉब्लेम असेल तर सांगा ननदबाई, आम्ही बात तोड काढतो त्या प्रॉब्लेमचा.
अ शायनी ललिता, तुले का जड झाली का माई बहीण? हा, माई बहीण जड झाली का तुले? तू खाऊ घालतो का मा बहिणीले? तिची सासरी जावाची वाट पाहतो तू.
नाही मदन, ते बरोबरच बोलते ते, ललिता बरोबरच बोलते. मी बी त्या दिवशी डॉलीले तसंच म्हणत होते का बा जवाई बापू म्हणे आणि आखाडी झाली का घेवाले येतो, तर आणि हिच्या सासूचाही फोन अजून आला नाही. सासू हिनं केला होता बापा गुरुपौर्णिमेला, तेव्हाचा तिच्या सासूने हिले फोन नाही केला. तर काय घेवाले येते नाही येत काय आहे बापा, ते माहीत पडलं पाहिजे. बरोबरच आहे ललिताचं. यायले तर काय माहीत, माया कधी बी चुकीचंच लागते बा. सरळही बोलन ना यायले वाटते का मी उलटीच बोलतो, गलतच बोलतो.
येतीन येतीन घेवाले, त्याचं मन होईन तेव्हा. हा, काही घाई आहे का आपल्याला? घाई आहे घाई घाई आहे का आपल्याला?
नाही घाई नाही, सहजच असं वाटते का बा. ननदबाई तुम्ही सांगा, भाऊचा फोन येते का नाही येत? येतो ना, त्यांचा फोन रोज येतो. फोन येते, फक्त फोनच करतेत का? मग घेवाले येतो का काही का दादाले आणून माग असं तसं काहीच नाही म्हणत काय? नाही, तसं काही नाही म्हणत, घेवाले येतो अखी तू हे असं काही नाही म्हणत, फक्त सहजच बोलतात आणि बस. हा अजय काय म्हणते डोली, येतो म्हणते का बस?
आई तू भुलली का, तू विसरली का? तू तर बरीच बोलून राहिली.
काय रे, काय विसरली मी? आता जे आहे तेच तर बोलून राहिली ना. आता काय म्हणते म्हणलं डोली, येतो म्हणते नाही म्हणत, घेवाले या काय म्हणते तेच तर म्हणून राहिली ना. काय बोलली काय नाही विसरली काय?
तूच तर म्हणत होती ना आई मला जंगलातून येऊ दे आणि मग जातो डोलीला आणाले. आता म्हणतो डोली काय म्हणते, ते काय म्हणन, ते थोडे स्वतः म्हणन मी येतो मी येतो, मलाच जावं लागन घेवाले.
अहो मी म्हणत होती आता मी जंगलात तिला इकडे आणलं असतं का तुला? तर मग डोली डोली म्हणते काय म्हणलं समोरून का घेवाले येता का नाही येत असं तसं.
नाही ते काही नाही म्हणत, घेवाले या का काही मी येतो ते काही नाही म्हणत. ते आरामात बसली आहे मस्त माहेरी, तिथे तिला काही टेन्शन नाही. घेवाले या नाही तर नको या, फोन करतो मी, बोलतो मी. मी म्हणत नाही तिला घेवाले येतो आणि तेही म्हणत नाही मला घेवाले या.
आता ते म्हणत असून तू म्हणशील, तू म्हणतो ते म्हणन. हा असं करता करता राहता तुम्ही दोघं चुपचापच. तर आता जातं का आता आज घेवाले? जा घेवाले घेऊन ये. जातं काय? आले ना मी आता जंगलातून, जा आता घेऊन ये.
आजच आजच जाऊ का आणि घेऊन येऊ का आजच?
आता काय नाही आता वेळ करतो, घेऊन ये ना, जाय. त्याच्यात काय मुहूर्त काढायला लागते का आता? जाय ना घेऊन ये.
फोन कर ना कमला, मग येईन बाईले फोन तर कर, सांगून तर दे, कल्पना तर दे का घेवाले येऊन राहिला अजय म्हणून. हा न सांगल्यानंच जावायला लावतो का त्याला डायरेक्ट? त्याला माहीत नाही साहीत नाही, फोन करून सांगून दे येते म्हणून घेवाले.
अन मदन आता येतोय म्हणून ना घेवाले, येईनही ना घेवाले, तर मी आताच डॉलीला पाठवत नाही आता.
काऊन आई, काऊन काय झालं?
नाही, एवढ्या दिवसाचे घेवाले आले नाही आणि आता रक्षाबंधन, आता 5-7 दिवसावर रक्षाबंधन आली आणि आता रक्षाबंधनच्या समोर पोरीले जाऊ देऊ का सासरे? आता रक्षाबंधन झाल्यावरच पाठवून आता एकदम. बरोबर आहे आता बाई तुमचं, 100% बरोबर आहे तुमचं. एवढे दिवस लोटून गेले आखाडीहून, घेवाले आले नाही. नाही तर आखाडी झाल्याबरोबर 5 दिवसानं 2 दिवसानं कोणी घेवाले येते, सुनीले म्हणा बायकोले म्हणा, पण हे लोक आले नाही घेवाले ना. आता रक्षाबंधनच्या समोर जर म्हणतील ना, आता माहित नाही येते का नाही येत, का रक्षाबंधन झाल्यावरच येते तर, आणि म्हणती नाही ना जर कदाचित येतो तर बरोबर आहे आता बाई तुमचं, पाठवायचं नाही आता ननदबाईले बिलकुल बिलकुल. आता रक्षाबंधन झाल्याशिवाय ननदबाईले पाठवायचं नाही. हो, मी तसंच मनामध्ये ठाणून ठेवलं आहे, आता रक्षाबंधन झाल्याशिवाय डोलीले पाठवत नाही.
नाही तर आई येतीलच नाही, नाही तो जवाई बापू घेवाले हा येतीलच नाही. कारण त्याले बी असं वाटतच असेल त्याले बी का बा आता पोरगी त्याच्या घरी आहे तर राहू देवा महिनाभर, मग दिल्लीला गेले म्हणजे मग आईले येवाले भेटते वर्षभर आपल्या डोलीले. तर त्याले वाटत असेल का बा आता रक्षाबंधनपर्यंत राहू देवा.
काऊन नाही दिवाळीला येणार नाही का? आता 2-3 महिन्यावर दिवाळी आहे, सालभऱ्यावर आहे का? दिवाळीला येईल नाही का?
अरे हो, दिवाळीला यावं लागत ना, पहिली दिवाळी होईल डोलीची या.
नाही ननदबाई, दिवाळीला तर यावंच लागते. हं? हो येईन ना दिवाळीला, काऊन नाही येईन ते? येईन ना दिवाळीला, नाही डोली? नक्की येईन मी दिवाळीला, खाना ये ना, येईन ना मी. हो नाही, फोन करून देतो मी येईन आणि सांगून देतो का जे घेवाले येऊन राहिला बा. न जे तू डोलीले फोन करून सांगून दे, मी घेवाले येऊन राहिलो, तयारी करून ठेव बा म्हणून सांगून दे असा फोन करून.
आई बाबा माया कसा विचार आहे का फोन करून तू नको सांगू आई, सासूबाईले फोन करून सांगू नको तू, आणि मी डोलीले फोन करून सांगत नाही, मी तिला सरप्राईजच देतो डायरेक्ट जाऊन.
सरप्राईज देतो?
काही कामाचं नाही बेटा तू सरप्राईज काही कामाचं नाही, काही सरप्राईज की देवाची गरज नाही. हे खेळ नाही होय चालू आहे इथं, खेळ नाही होय मा, नातेदारी होय, नातेदारी होय. सून आखाडीले गेली, पहिल्या आखाडीले गेली सून आणि तिला घेवाले जावं लागते, त्याच्यामध्ये मजाक नाही. हो नातेदारी म्हणजे मजाक नाही, पहिलं पहिलं होय, नवीन नवीन आहे, मजाक नाही, सरप्राईज की देवाची गरज नाही. सांगून जाय काय म्हणते काय नाही त्याचा ते विचार समजला पाहिजे. बाबा किती टेन्शन घेता तुम्ही, काही नाही होत. आणि डॉली काही मना नाही करणार ना, तिच्या घरचे बी काही मना नाही करणार माझ्या संग तिले पाठवाले. हो मी कधीही जाऊ शकतो आणि कधीही तिला घेऊन येऊ शकतो बाबा. हो ते बरोबर आहे तू, हो बरोबर आहे, पण सुनबाई अशी सहजच गेली नाही, पहिल्या आखाडीला गेली आहे. हा आता समोर रक्षाबंधन आहे, त्याचा काय विचार काय नाही माहिती आहे का आपल्याला? फोन केला तर माहीत पडन, अचानक जाशील आणि मग तिथं त्यानं नाही पाठवलं तर मग मग काय करशील, मग राग येईन, मग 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 झगडे करान, मग मग मनमुटाव तयार होईन मग. तुला माहित माहिती आहे मग कशी आहे, त्या मायले तर मोठा स्वाभिमान आहे मग. हा बाबा काही नाही होत तसं, येते डॉली महासंघ, मी देतो तिला सरप्राईज, लय खुश होईन ते.
अरे पण
थांबाव तुम्ही, तो म्हणते ना सरप्राईज देतो म्हणते तर देऊ द्या ना. काऊन नाही पाठवणार ते लोक? याच्या संग काय खूप दूर आहे काय पाठवतील? असं कसं नाही पाठवतील? हा एका दिवसात जाणं येणं होते. दे बेटा अजय, तुला सरप्राईजच देवाचा आहे ना, दे तू अजय सरप्राईज दे तू, पण काही गिफ्ट घेऊन जाजो डोलीसाठी. हा तेव्हा त्याचे सरप्राईज अजून चांगलं वाटन. आणि तिथं लेकरं आहे दोन्ही, हा लेकरासाठी बिस्किटचे पुडे आणि केळं घेऊन जाजो आणि मोठ्याईसाठी मिठाई घेऊन जाजो. हा एवढं सगळं घेऊन जाजो, मग दे सरप्राईज, ते तर परवडन मग. आणि मग आजच म्हणन जर डोली म्हणन आजच तयारी करतो येतो, आजच येऊन जाजा, नाही तर मग रातभर राहून जाजो.
करा तुमच्या मतानं करा, तुम्ही दोघं माहिले का तुमच्या मतानं करा, जसं वाटते तसं.
येईल तर बस हर गोष्टीमध्ये भेव लागते बापा, असं नको करा आणि तसं नको करा.
आई ठीक आहे, मग मी जाऊ का आता? आता मी कपडे चेंज करतो आणि जातो. हं? आणि पाहतो मग जर तयार होईन ते येवाले तर आज संध्याकाळपर्यंत येऊन जातो डोलीला घेऊन, नाही तर मग उद्या येईन.
हो जाय तू त्या बापाचं नाव काय ऐकू, त्याचं ते जुन्या काळचंच चालू आहे, ते जुनं जुनं साधं सुधं. आता आता आताचे लेकरं काय, जाय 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 तू तयारी कर आणि जाय. तुम्ही टेन्शन नको घ्या ननदबाई, मी हाव, बिंदुताई बी आहे, आम्ही हाव, आम्ही हाव वहिनी हाव, पण मोठ्या बहिणीसारखे हाव तुमच्यावाल्या ननदबाई. हाव काही बी होईन तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू, तुमच्या भाऊ बी आहे तुमच्या पाठीशी, तुम्ही काळजी नको करा. हो वहिनी खानच आले ते मला घ्यायला, आणि माझी सासू पण खा नाही मला फोन करत, मी तरी त्यांना फोन केला होता आणि त्या खा मला फोन नाही करत. वहिनी मला मी आवडत नाही का त्यांना? असा विचार करू नका ननदबाई तुम्ही, का तुम्ही त्याला नसून आवडत, आवडता तुम्ही असं नाही काही, आणि घेवाले आले नाही म्हणून म्हणून काय असं झालं का तुम्ही आवडत नाही म्हणून? आणि तुमच्या सासूले कोणी काम असून म्हणून त्याला फोन नसून केला, पण भाऊ तर करतेत ना फोन. आणि ननदबाई एक गोष्ट, एक सत्य सत्य खरं कटू सत्य सांगतो तुम्हाला, कोणत्याच सासवा सून माहेरी गेल्यावर फोन करत नाही. आता आपल्याच घरचं सांगतो ना तुम्हाला. हा बिंदुताई सांगा, तुम्ही माहेरी जाता किंवा मी माहेरी जातो तर आत्याबाई फोन करते का आपल्याला? नाही, कधीच फोन करत नाही आत्याबाई. मी माहेरी आता किती 15-20 दिवस राहिली होती मागं परीच्या तब्येतीच्या यानं, तर कुठं फोन केला होता आत्याबाईनं? नाही केला. मॅच लागन तर आत्याबाईला फोन केला, आत्याबाईनं तर नाही केला होता मला. नाही करत सासवा फोन सुना माहेरी असल्या का. काऊन काय झालं डोली, काय झालं डोलीले? काही नाही आत्याबाई, टेन्शन घेते त्या की काऊन नाही आले बा घेवाले एवढे दिवस झाले तरी. पाय डोली, काऊन टेन्शन घेऊन राहिली तू? नाही आले तर नाही आले घेवाले, येते ना. हा काही प्रॉब्लेम आहे का तुला इथं? हा आता ललितानं म्हणलं, मी म्हणलं म्हणून तुझ्या मनावर आलं, नाही तर साजरी राहत होती. बरं आमचं चुकलं, आम्ही सहजच बोललो, पण तू मनावर घेतलं. टेन्शन नको घेऊ, सोड सोड टेन्शन, येतीन तेव्हा येतीन घेवाले. हा तू काय त्याच्या भरोशावर आहे का? हा तू तुझ्या पायावर उभी आहे, आमच्या भरोशावर नाही तू, त्याच्या कोणाच्या भरोशावर नाही तू, तर काऊन टेन्शन घेतो तू एवढं? जाऊ दे सोड, टेन्शन नको घेऊ.
टेन्शन नाही घेत मी, असं थोडं वाटलं म्हणाला म्हणून. काही वाटून नको घ्या ननदबाई म्हणाले. आता म्या मनात आली गोष्ट सहजच म्हटलं म्या तुम्हाला का बा जवाई म्हणतेत काय येतो घेवाले म्हणून, असं सहज विचारलं तुम्हाला तर तुम्ही मनावरच घेतलं बापा. राहू द्या, येवो नाही येवो काही गरज नाही. हो तुम्ही तुमच्या पायावर उभे आहे. चला ननदबाई चला बरं, चला स्वयंपाक घरात स्वयंपाक करू लागा जरासा. हो तुमचं मन मोकळं होईल. चला हो चला बरं ननदबाई, तुम्ही बी जरासा अजून स्वयंपाक शिकून घ्या. शिकल्या तर म्हणा आतापर्यंत लय शिकल्या, आता लय येते. आता बाई आता ननदबाईले लय येते, आता सगळंच बनवता येते, परफेक्ट बनवता येते. हो तू न शिकवलं का नाही म्हणून. आता बाई तर हो म्या शिकवलं म्हणूनच. चला ननदबाई.
म्हणजे मी नाही येवाले पाहिजे होतो काय? नाही जवळ बापू, तसं नाही म्हणत आहे आम्ही. तुम्ही नाही येवाले पाहिजे होतो असं नाही म्हणत आहे. तुम्ही आले तर खूप आनंद झाला आम्हाला, खूप चांगलं वाटलं. पण तुम्ही सांगून येवाले पाहिजे होतं, तुम्ही फोन करायला पाहिजे होता. तुम्ही एकदम डायरेक्ट घेवाले चाले तर आम्ही तयारीत नाही आहोत. तयारी काय करायला लागते दादा? आता बॅग भरली, डोलीलेच घेवाले आलो मी, दुसरं काय? बॅग भरली, पॅकिंग केली, चाललो. तयारी काय करायला लागते दादा? तयारी म्हणजे ते कपडे लत्ते भरणं, पॅकिंग करणं ही तयारी नाही म्हणत आहे मी जवळ बापू. आपल्या मनाची तयारी, आमच्या मनाची तयारी नाही अजून आमच्या डोलीले आम्हाला तुमच्यासोबत पाठवायची. तुम्ही सांगून दिलं असतं, तुम्ही फोन केला असता आदल्या दिवशी का आम्ही डोलीले घेवायला येतो, तर आम्ही मनानं तयार झालो असतो का बा आमची बहीण आता सासरी जाते असं. ठीक आहे ना भाऊ, ठीक आहे ना, मी तुमच्या भावनेचा आदर करतो. मी एक रात्र राहतो, रात्रभर राहतो, रात्रभर तुम्ही तुमच्या मनाची तयारी करून घ्या. उद्या सकाळी नाही तर दुपारी आम्ही दोघं निघून जातो.
नाही नाही जवाई बापू, आम्ही रक्षाबंधन झाल्याशिवाय डोलीले पाठवत नाही आता. तुम्ही मग त्याच त्याच वेळेस काऊन नाही आले तुम्ही? आखाडी झाल्यावर 2-3 दिवसानंच काऊन नाही आले? आखाडी झाल्यावर 2-3 दिवसाने येते आणि तिला घेऊन जाते. आता रक्षाबंधनले अजून आली असती ते. आता रक्षाबंधन आहेच किती दूर, आता 5-7 दिवस. तर आता आम्ही रक्षाबंधन झाल्यावरच पाठवू डोलीले, आताच नाही पाठवत आता.
मामीजी तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. मी अचानक आलो घेवाले, मला सरप्राईज द्यायचं होतं डोलीला, म्हणून मी अचानक घेवाले आलो. आणि रक्षाबंधनची गोष्ट, रक्षाबंधन 5-6 दिवस बाकी आहे ना, मी आणतो ना डोलीले मग रक्षाबंधनसाठी. रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही दोघंही येतो. राखीच बांधायची आहे ना भावाले, दुसरं काय, राखी बांधून आम्ही मग निघून जाऊ.
नाही नाही भाऊ, नाही नाही, आम्ही आता सणावाराच्या समोर पोरीले घरून सासरी पाठवत नाही आम्ही. तुम्ही पहिलेच काऊन नाही आले? नाही तर मग तुम्ही आता रक्षाबंधन झाल्यावरच या. रक्षाबंधन झाल्यावरच आम्ही डोलीले पाठवू, ननदबाईले पाठवू. आम्ही सणाच्या समोर पाठवत नाही.
अजून मग मी डबल येऊ का? मग मी अजून अजून रक्षाबंधन झाल्यावर पुन्हा येऊ का? काही हरकत नाही ना जवाई बापू, मी आणून देईन डोलीले, मा बहिणीले मी आणून देईन तुमच्या घरी रक्षाबंधन झाली का. तुम्ही नको या. त्याचा येवा जावाचा प्रश्नच नाही भाऊ, गाडीचा आपल्यापाशी जास्त दूरही नाही, 2 घंट्याचा रस्ता आहे. मी कधी येऊ शकतो ना, डोलीला घेऊन जाऊ शकतो. पण म्हटलं आता आलो तर आता आता जायचं होतं घेऊन, तर आता अजून खाली जाणं मला काही बरोबर वाटून नाही राहिलं, तर म्हणून म्हणतो आता डोलीला घेऊन जातो मी. आणि लागन तर रक्षाबंधनच्या दिवशी मी घेऊन येतो ना, आम्ही दोघंही येतो ना रक्षाबंधनच्या दिवशी.
बरं भाऊ, तुम्ही म्हणता रक्षाबंधनच्या दिवशी तुम्ही डोलीले ननदबाईले घेऊन इकडे या, आणि जर तुमची बहीण आली तुम्हाला राखी बांधायला तर मग काय म्हणा, मा बहिणीची राखी मी बांधतो, तू बांध नको नको बांधू त्या भावाले, असं होईल ना मग? हा भाऊ, तुम्ही मग म्हणा उद्या जाऊ.
हा तर मग बाई मी असं करतो ना, मी आदल्या दिवशी आदल्या रात्री डोलीले आणून सोडतो, मी चालला जाईन. मग मग रक्षाबंधन झाली का मग मी घेवायला येईन.
त्याच्यापेक्षा तेच कामं केल्यापेक्षा सोडणं न नेणं न धरणं, तर जवाई बापू तुम्ही असं करा, आज रातभर राहून जा, पाहुणचार करतो मस्त, आणि उद्या चालले जा. डोलीले राहू द्या, डोलीले रक्षाबंधन झाल्यावर घेवाले या, नाही तर मग तसं सांगा तर तिचा भाऊ तिले आणून देईन.
म्हणजे नाहीच पाठवत का तुम्ही? आणि डोलीचा काय निर्णय आहे? मला डोलीसोबत बोलायचं आहे.
बोलून घ्या ना भाऊ, तुम्ही बोलून घ्या ननदबाई संग बोलून घ्या तुम्ही. ननदबाईचा काय निर्णय, ननदबाई जर म्हणून येतो तर घेऊन जा, आणि त्या म्हणून आई बाबा दादा जसं म्हणून तसं म्हणून त्या, तर मग राहिलं बा. तुम्ही बोलून घ्या ननदबाई संग, खोलीत आहे त्या त्याच्या, बोलून घ्या.
डोली काय आहे, काय म्हणतात मामीजी, दादा, वहिनी काय म्हणतात? तू त्याच्या निर्णयावर सहमत आहे का?
हे बघा, त्यांचं खाय नाही चुकलं, ते जे म्हणतात ना खरंच म्हणतात. त्यांचं खाय चुकलं, खाय नाही खाय खाय नाही चुकलं त्यांचं, चुकलं तर तुमचं.
माय काय चुकलं डोली? मी काय केलं तुले? तू माहेरी आली तेव्हापासून मी तुला रेग्युलर फोन करून राहिलो का नाही करून राहिलो? तू तर मला फोन करत नाही. हां, एखाद्या वेळेस करतो 2-3 दिवसातून. मी तुला रेग्युलर करतो का नाही करत फोन? मग माय काय चुकलं तू सांग.
तुम्ही मला घ्यायला खा नाही आले, अखाडी झाल्यावर 2 दिवसाने येतो म्हणत होते आणि खा नाही आले, एवढे दिवस लोटून गेले आणि तुम्ही खा नाही आले मला घ्यायला, आणि आता आले आता एवढ्या दिवसानंतर. आणि आता रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनच्या समोर माझी आई वहिनी म्हणतात की नाही जायचं, तर त्यांचा निर्णय मला सहमत आहे, मी त्यांच्या निर्णयाशी, हो त्यांचा निर्णय तो माझा निर्णय. मी रक्षाबंधन झाल्यावरच तुमच्यासोबत येईन, तुम्ही अगोदर खा नाही आले.
डोली पाय, कारण सांगतो तुले, मी बाहेर कारण नाही सांगितलं पण तुले खरं खरं कारण सांगतो. आई बाहेर गावी गेली होती, आई बाहेर गावी गेली होती, त्या कारणानं मी तुला घेवायला आलो नाही. आई घरी नव्हती, मग मी तुला घेवायला आलो असतो, आणि मग तुझ्याकडून काही झालं नसतं, काही मग चुका झाली असत्या तर तुला कोण समजून सांगितलं असतं? बाबा ना, मला तर काही येत नाही, कोण सांगितलं असतं मग? तर आई नव्हती घरी, बाहेर गावी गेली होती म्हणून मी आलो नाही. आता आई आली तर म्हणून मग मी आलो तुला घेवाले.
कुठे गेल्या होत्या आई तर?
गेली होती, बाहेर गावी गेली होती, अरे आजी आजोबाच्या गावाला गेली होती, काम होतं, तो गेली होती आई. तो तू तू आली इकडे आणि त्याच्या 8 दिवसानं आई बाहेर गावी गेली, तो त्याच्यानं मग माझ्या काही येणं झालं नाही.
आणि मग आता आले तर आता फोन करून खा नाही आले की येतो म्हणून?
चाल ठीक आहे, मी फोन करून नाही आलो, पण फोन करून आलो असतो तर पाठवलं असतं का तुला माझ्या संग? हां, फोनवरच सांगून दिलं असतं का नको या, रक्षाबंधन झाल्यावरच या, रक्षाबंधन झाल्यावरच आम्ही पाठवतो डोलीले, असं म्हटलं असतं तर बाहेर तर येणंही नाही झालं असतं. हां, भेटही नाही झाली असती. किती तडपून राहिलो मी तुला माहित आहे. हां, एवढ्या दिवसाचं आईनं सांगून ठेवलं होतं मला सक्त का मी बाहेर जाऊन आल्याशिवाय तू ठेवायला जाऊ नको म्हणून. हं? तुले पाहायसाठी, तुला भेटायसाठी तर तो आलो तर तुला नाही वाटलं का बरं? आनंद नाही झाला का तुला मी आलो तर? मला पाहून आनंद नाही झाला का तुला? हं, डोली?
झाला ना, खा नाही होणार, खूप आनंद झाला मला तुमच्याशी भेटून, पण तुम्ही असं न सांगता आले ना म्हणून थोडंसं नाराज नाराज झालं मन, बाकी काय नाही, बाकी आनंद तर झाला मला पण.
चल आता चांगल्या बायकोसारखी नाराजगी सोडून दे, समजदार बायकोसारखी नाराजगी सोडून दे आणि मस्त हे दे गिफ्ट आणलं तुझ्यासाठी मस्त.
घे गिफ्ट. आईनंच म्हटलं मला गिफ्ट घेऊन जातो म्हणे तिच्यासाठी. मग काय किती आई तुझा विचार करते.
काय आहे, काय आणलं माझ्यासाठी तुम्ही?
पायल आहे मस्त छान छान वाजणारी पायल आणली, म्हणजे तू कुठेही असली तर मला माहीत झालं पाहिजे की माझी डॉली कुठं आहे. आता पायल आणली मस्त, घालजो हा, घे पकड.
पायल तर आहे ना माझ्याकडे, का आणली पायल?
आहे आहे तुझ्याकडे, पण ते वाजत नाही ना जास्त, कमी वाजते, ही जास्त वाजणारी आहे मस्त.
ठीक आहे मग द्या.
ठीक आहे मग डॉली, आता तुझाही निर्णय तोच आहे, तू येत नाही आता मा संग, आई दादा वहिनी तसंच म्हणते, तर आता मा इथं राहून काही फायदा नाही, मी चाललो मग आता.
राहा ना एक रात्र, खा जाता उद्या जा ना.
नाही आता तू येतच नाही मा संग तर काही राहून फायदा नाही. भेट झाली मला फक्त तू भेट घेवायची होती, तुला पाहायचं होतं बस, पाहिलो भेट घेतली, तर आता काही राहत नाही मी. आता रक्षाबंधन झाली का तुला घेवायलाच येतो मग, तू माझपाशी आहे मग, तर चाललो मी. हा
ठीक आहे मग तुमच्या मनाने.
बरं ठीक आहे चाललो. लय आठवण केलं तुला मी, लय आठवण केलं. ठीक आहे चाललो.
जा ना आता लवकर मग, चाललो चाललो खरून जात नाही जा.
हो चाललो चाललो.
एकटाच काऊन? डोली डोली नाही आली?
नाही येत नाही म्हणे तिची आई आणि तिचा दादा म्हणे आता रक्षाबंधन झाल्यावरच पाठवण म्हणे, नाही पाठवलं माझं संग, ते येवाले तयार नाही, ते म्हणे रक्षाबंधन झाल्यावरच येईन म्हणे. पाय मी म्हटलं होतं ना, मी म्हटलं होतं ना सांगून फोन करून जाय बाबू बेटा, मी म्हटलं होतं ना फोन करून जाय. हा त्याच्या मनात काय आहे काय नाही आपल्याला माहीत नाही. आता रक्षाबंधन आहे 8 दिवसावर, मग बरोबरच आहे त्याचं. आता ते आता अजून येईन, अजून मग राखी बांधायला जाईन का भावाले अजून मग, बरोबरच आहे त्याचं, नाही पाठवलं तर सांगून जातं तर. त्यानं पहिलेच म्हटलं फोनवरच सांगितलं असतं त्यानं, तुझ्या येरझार नसतं झालं ना तो.
अमाय पण हे काही रीत झाली का हो? हा रक्षाबंधन 8 दिवस बाकी आहे आणि पाठवलं असतं तर रक्षाबंधनला अजून नाही गेली असती, अजून गेली असती एका दिवसासाठी. काही मोठं खूप दूर होतं काय? हा जवाई पोरीले घेवाले आला आणि जवाईले खाली हातानं पाठवलं ते ना पोरीले पाठवलं नाही. हा काही बोलले काय रे अजा, काही बोलले का जास्त?
नाही काही बोलले नाही असे, म्हणजे पद्धतशीरच म्हणे का तुम्ही पहिले नाही आले घेवाले, अखाडी झाल्याबरोबर 2 दिवसांनी काहून नाही आले घेवाले म्हणे, आता आले म्हणे घेवाले, आता आम्ही पाठवत नाही म्हणे, असे म्हणे. मग मी डॉलीला विचारलं तर डॉली तशीच म्हणे. तर ठीक आहे म्हणलं बा आता नाही पाठवत तर कायले जास्त भैसबाजी करून कायले फालतूचा धिंगा करू मी, येऊन गेलो मग, येईन म्हटलं मग रक्षाबंधन झाल्यावर. हायच किती दूर म्हटलं, आता 8 दिवसाची गोष्ट आहे ना आई, आता एवढे दिवस राहिली आता तर मग राहू दे ना 8 दिवस अजून, घेऊन येईन रक्षाबंधन झाल्यावर. मग रक्षाबंधन झाली का मग आली का मग कायले अजून दिवाळीपर्यंत जाते ते.
बरं ठीक आहे, त्याच्याच मतानं बापा होऊ दे, त्याच्या मतानं बी होऊ देवा, फालतूचा हे करून उलिशासाठी वाद करून फायदा नाही.
हा बरोबर, कायले वाद करायला लागते आता रक्षाबंधन झाल्यावर पाठवतो म्हणलं तर रक्षाबंधन झाल्यावर काय त्याच्यामध्ये 8 दिवस अजून राहून जाईन सोनबाई, एवढे दिवस राहिली तर चालला जाईन, तसंही फिरतच राहते गाडी घेऊन, चालला जाईन अजून रक्षाबंधन झाली का घेवाले.
हो बाबा, मी तोच विचार केला, तर मी काही जास्त बोललो नाही, काही नाही. थोडंसं म्हणलो का घेऊन जातो, मग राखीले घेऊन येतो असं तसं, मग जास्त नाही बोललो मी. मग डॉलीले संग विचारलो, तिला विचारलो, तिनं म्हटलं का बरोबर आहे त्याचं, ती त्याचा निर्णय, तेही म्हणे नाही येत. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे. येऊन गेलो बा, चांगला हसत खेळत. चांगला केला बाबू, चांगला केला. बरं ठीक आहे, जाऊ दे. चालला जातो रक्षाबंधन झाल्यावर घेवा दे.